भाजपा शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना राबवत आहे, आमदार सौ कांता नलवडे यांची माहिती. भाजपा सरकार शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांच्या समस्या समजावून घेत आहे. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस आणण्यासाठी भाजपा सरकार प्रयत्नशील असल्याचे मत भाजपा महिला आघाडीच्या नेत्या आमदार सौ कांता नलवडे यांनी व्यक्त केले. शिरोळ येथील शासकीय विश्रामगृहात भाजपाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भाजपा सरकारच्या अनेक योजनांची माहिती आणि शिवार संवाद संकल्पनेची माहिती देण्यात आली. आमदार सौ कांता नलवडे यांनी भाजपाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती सांगत शेतकऱ्यांना चांगले दिवस आणण्यासाठी भाजपा सरकार प्रयत्नशील असल्याचे सांगितले. यावेळी हातकणंगल्याचे भाजपाचे सुरेश पाटील, पुंडलिकराव जाधव, शिरोळ तालुका अध्यक्ष धैर्यशील देसाई, संजय माने, शुभदा जोशी आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून मोहन जमादार.
करतोय, प्रसार करतोय, एवढ्या सगळ्या योजना आल्यात. पण शिखा या म्हणजे शेतकरी संवाद यात्रेमध्ये असं काही गोष्टी ठिकाणी लक्षात आलं ना, त्या खालपर्यंत झिरपत नाहीत किंवा झिरपल्या नाहीत की एवढ्या चांगल्या इतर राज्यां, मी तर देशभर प्रवास करत असते, आजही मी राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आहे, राष्ट्रीय स्तरावर सगळ्या राज्यांमध्ये फिरते. पण महाराष्ट्रामध्ये मी आत्ता जेव्हा एक फिरले शिक या संवाद यात्रेमध्ये, तर असं लक्षात आलं शेतकऱ्यां म्हणजे शेवटपर्यंत म्हणजे अधिकारी जे आहेत ना, अधिकारी अजून बदलले नाहीत, त्याच मानसिकतेमध्ये आहेत. आणि ती माहिती ग्रामपंचायतींना देणं किंवा गावांना देणं, शेतकऱ्यांना देणं आणि लाभ अजूनही असं लक्षात येते की श्रीमंत शेतकरी जे आहेत, म्हणजे सधन शेतकरी जे आहेत, म्हणजे त्यांनाच त्याचा लाभ होताना दिसतोय किंवा ते घेताना दिसतंय, म्हणजे सर्वसामान्यांना मिळत नाही. तर हे सुद्धा
सगळ्या विषयी चर्चा झाल्यानंतर शेतकऱ्यांनी हा शेवटचा प्रश्न विचारला की कर्जमाफीचं काय झालं. आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही फक्त सांगा कर्जमाफी कुणाला करायला पाहिजे, हे आम्ही त्यांना विचारले. ते म्हणले ज्यांचं पीक कर्ज आहे, बघा हा महत्त्वाचा विषय, ज्यांचं पीक कर्ज आहे त्यांना कर्जमाफ व्हायला पाहिजे. मग आमचं शासन ज्यांचं पीक कर्ज आहे त्यांचं कर्ज माफ करायला तयार आहे, पण ज्यांचं शेतावर कर्ज आहे पण ते पिकासाठी घेतलेलं नाही, इतर काहीसाठी घेतले, हा दोन्हीतला फरक आहे, असा विषय आहे त्यातला. आणि काही शेतकरी असं म्हटले त्याच्यामध्ये घालवाडमध्ये आम्हाला इथं त्याचा अनुभव आला.
ए भाऊ, भाऊ काय माहिती आहे का?
मी पूर्ण करतो सर, पूर्ण करतो.
बरं ठीक आहे.
ते लोक असे म्हटले की हे सगळं काही तुमचं खरं आहे, तुम्ही पीक कर्ज आमचं माफ करा, हे सगळं काय सगळं ठीक आहे, परंतु परंतु त्यांचं म्हणणं असं त्याच्या पुढचं त्यांनी क्लिअर सांगितलं, आम्हाला तुम्ही जर हमी भाव दिला तर आम्हाला कर्जही काढायला लागणार नाही आणि अशी काही योजना आणा की आम्हाला त्याच्यातून कर्जाकडे जायला लागू नये.
आणि ते पण त्यांच्याकडनं सूचना पण येऊ देत ना आपल्याला.